आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, आमचे प्रिय मित्र, आपल्या महाविद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य डॉक्टर कात्रे सर, विचारपीठावर उपस्थित Gurmule sir, Walke sir, Mohitkar madam, अन्य मान्यवर, सभागृहात बसलेले सर्व गुरुजन वर्ग, माझे वणीवरून आलेले माझे मित्र पत्रकार सागर मुने, विद्यार्थी बंधू आणि भगिनी, हा विषय जो आज आपण चर्चेला घेणार आहे की सेंट्रल मध्ये नुकतंच बजेट सादर झाल्याचं आपण बघितलं आहे. आता बऱ्याच लोकांना, समाजातल्या बऱ्याच लोकांना उत्सुकता असते की ह्या बजेटमध्ये माझ्यासाठी काय. पगारदार व्यक्तींची वेगळी अपेक्षा असते, मध्यम वर्गाची वेगळी अपेक्षा असते, गरीब लोकांची वेगळी अपेक्षा असते, शेतकऱ्यांची वेगळी असते, उद्योगपतींची वेगळी असते, व्यावसायिकांची वेगळी असते, प्रत्येकाची वेगवेगळी अपेक्षा आहे. आणि ह्या सर्वांच्या अपेक्षा पूर्ण करता करता सरकारचं बजेट मांडताना मात्र नाकी नऊ येतो. हे सर्वांना खुश कसं करायचं? आणि म्हणून देशाची अर्थव्यवस्था डोळ्यासमोर ठेवून, देशाची परिस्थिती डोळ्यासमोर ठेवून कोणाला खुश करायचं यापेक्षा देशाचा आर्थिक विकासाचा गाडा हा पुढे कसा नेता येईल आणि देशाच्या विकासाच्या मार्गावर आपल्याला गतिमान कसं करता येईल हा खरं तर उद्देश सरकारच्या समोर असतो. मला अलीकडे या 5-10 वर्षामध्ये असं दिसतंय सेंट्रल बजेटच्या अनुषंगाने, आणि त्यापूर्वी काही वेळा घडलं आहे, मात्र अलीकडे प्रकर्षाने ते जाणवत आहे. एक अर्थशास्त्राचा अभ्यासक म्हणून मला ते माझं निरीक्षण आहे की अलीकडचं बजेट मांडत असताना कुठेतरी हा राजकीय अर्थसंकल्प होतो की काय असं मला वाटत आहे. आपण बघितलं की हे बजेट मांडत असताना दिल्ली विधानसभेचे इलेक्शन चालू होते, वोटिंग व्हायचं होतं आणि मध्यम वर्ग मोठ्या प्रमाणावरती दिल्लीचा वोटर आहे, कारण दिल्ली ही शहरामध्येच वसलेली आहे, ग्रामीण भागात दिल्ली नाही, त्यामुळे तिथे मॅक्झिमम वोटर वर्ग हा पगारदार आहे.
आणि म्हणून कधी नव्हे एवढे पगारदारांना सवलत देण्याचं या बजेटमध्ये सरकारने संधी साधलेली आहे. त्याचा रिवॉर्ड सुद्धा मिळाला, आपल्याला माहीत आहे की गेल्या 10-11 वर्षापासून दिल्लीमध्ये जे सरकार होतं ते सरकार पायउतार झालं आणि नव्याने भारतीय जनता पार्टीचं सरकार तिथे होणार आहे. दुसरी एक गोष्ट अशी आहे की 2024चं बजेट जेव्हा आपण बघितलं तेव्हा ते बजेट आंध्र प्रदेशला समर्पित होतं, कारण त्यावेळेला आंध्र प्रदेशच्या निवडणुका होणार होत्या आणि म्हणून आंध्राला समर्पित असणारं 24चं बजेट आपल्याला दिसतं. आता हे बजेट दिल्लीला जसं समर्पित आहे तसं बिहारला समर्पित आहे, कारण बिहार विधानसभेचे इलेक्शन पुढच्या वर्षी येत आहे. आणि म्हणून या बजेटमध्ये आपण बघा, आपण सर्व लोक सुज्ञ आहात, आपण सर्वांनी चॅनल्सवरती बघितलं असेल की बिहारमध्ये सर्वात जास्त फॅसिलिटी या बजेटमध्ये दिलेली आहे. तिथे मखाना बोर्ड आहे, तिथे विमानतळाची घोषणा केली आहे, तिथे IIT मध्ये इन्फ्रास्ट्रक्चर वाढवण्याचं आपल्याला दिसतंय. म्हणजे तिथल्या शेतकऱ्यांना, तिथल्या मध्यम वर्गाला, तिथल्या एकंदर शिक्षित वर्गाला डोळ्यासमोर ठेवून बिहारचं जास्तीत जास्त बिहारकडे लक्ष दिल्याचं या बजेटमध्ये आपल्याला दिसतं. म्हणून मला असं वाटतं की अलीकडचे जे बजेट आहे हे बजेट कुठेतरी राजकीय प्रश्न डोळ्यासमोर ठेवून मांडले जातात की काय, आणि म्हणून हा अर्थसंकल्प प्युअर अर्थसंकल्प नसून, शुद्ध अर्थसंकल्प नसून हा राजकीय अर्थसंकल्प होत चालला आहे असं आपल्याला दिसतं. हे बजेटची संकल्पना मांडत असताना मी पुढे येणार आहे की या बजेटमध्ये काय काय, कोणाकोणाला काय काय मिळणार आहे, काय वैशिष्ट्य याचे आहे. मात्र त्यापूर्वी आपल्याला हे सांगितलं पाहिजे, मला असं वाटतं की बजेटच्या ज्या कन्सेप्ट आहेत त्या आपल्याला माहीत होणं गरजेचं आहे विद्यार्थी या नात्यानं, कारण इन्कम टॅक्स किती कमी झाला, किती वाढला हे तात्कालिक गोष्टी आहे. कोणत्या वस्तू स्वस्त झाल्या, कोणत्या महाग झाल्या हे चालणार गोष्टी आहेत, नेहमीसाठी त्याच्यामध्ये बदल होत असतात. मात्र बजेटमध्ये ज्या कन्सेप्ट आहे, वेगवेगळ्या संकल्पना आहे, या आपल्याला विद्यार्थी या नात्यानं समजण्याची याच्यासाठी आवश्यकता आहे. सरांनी मगाशी उल्लेख केला, वाळके सरांनी आपल्या प्रस्तावनेमध्ये, की हे बजेटचं भाषण जे आहे हे विद्यार्थ्यांसाठी सुद्धा उपयुक्त आहे. का उपयुक्त आहे याचा थोडासा उल्लेख मी करेल की अलीकडे MPSCच्या परीक्षा देणारे विद्यार्थ्यांना माहीत असेल की इकॉनॉमिक्सचा त्याच्यामध्ये बराच पार्ट आलेला आहे.
आणि इकॉनॉमिक्समध्ये पर्टिक्युलरली ॲग्रिकल्चरचा पार्ट आहे, ट्रेड अँड फायनान्सचा पार्ट आहे आणि त्यामध्ये बजेटच्या संदर्भात सुद्धा काही गोष्टी विचारल्या जातात. आणि म्हणून बजेटमधल्या बारीक बारीक कन्सेप्ट आपल्याला विद्यार्थी वर्गाला माहीत असणं आवश्यक आहे. आपण फक्त ऐकतो की फिस्कल डेफिसिट काय असते, रेव्हेन्यू डेफिसिट काय असते, प्रायमरी डेफिसिट काय असते, रेव्हेन्यू कसा कसा जमा होतो, रेव्हेन्यू बजेट म्हणजे काय, कॅपिटल बजेट म्हणजे काय, बरोबर आहे? हे आपण फक्त टीव्हीवाले सांगतात, आपल्याला त्याचा अर्थ काही लागत नाही, कशाला नेमकं म्हणायचं आपण हे. आणि म्हणून या साऱ्या कन्सेप्ट मला प्रकर्षाने आपल्यासमोर मांडायची इच्छा आहे. त्या कन्सेप्ट आपल्याला समजल्या की मग बजेट समजणं थोडंसं सोपं जातं पुढे. आणि म्हणून मी त्याच्यासाठी थोडासा पीपीटीचा आधार घेईल की जेणेकरून आपल्याला ते अधिक चांगल्या पद्धतीनं समजावून सांगता येईल. तो सर्वात पहिले 7 एप्रिल 1860 रोजी मांडलेला आहे. त्यावेळेला व्हाईसरायला सल्ला देणारे जे अर्थसचिव होते त्याला अर्थमंत्री म्हटलं जात होतं. व्हाईसरायला सल्ला देणारे अर्थसचिव जे असते त्यांना अर्थमंत्री म्हटलं जात होतं. आणि जेम्स विल्सन यांनी त्यावेळेला पहिला अर्थसंकल्प भारतासाठी मांडला. ईस्ट इंडिया कंपनीने 1858 मध्ये ब्रिटिश सरकारकडे सत्ता सोपवली 1858ला, आणि 1860 मध्ये पहिलं बजेट ब्रिटिश सरकारच्या अनुषंगाने जेम्स विल्सन यांनी मांडल्याचं आपल्या निदर्शनास येतं. त्यानंतर बजेट हा शब्द आला कसा? बजेट हा इंग्रजी शब्द आहे, तर हा बजेट जो शब्द आलेला आहे तो साधारणपणे इंग्लंडमध्ये 1733 पासून त्याचा वापर व्हायला लागला आणि हा बजेट शब्द मूळ फ्रेंच भाषेतला आहे. त्या शब्दाचा उल्लेख म्हणजे उच्चार काय आहे? बुजेत, BOUGETTE, बुजेत याचा फ्रेंच मध्ये उच्चार आहे. त्या बुजेत वरून इंग्रजीमध्ये तो शब्द झाला बजेट, बरोबर आहे. आणि हा बजेट शब्द, याचा बुजेतचा अर्थ मुळात काय आहे फ्रेंच भाषेमध्ये? तर ह्या बुजेतचा अर्थ आहे चामड्याची पिशवी. आपल्याला कल्पना असेल की आपले अर्थमंत्री आता 2 वर्ष झाले ते लॅपटॉप आणत आहे, मात्र पूर्वी चामड्याच्या पिशवीमध्ये बजेटचे डॉक्युमेंट घेऊन येत होते. आता ते का घेऊन येत होते याचा जर आपण थोडासा विचार केला तर आपल्याकडे कसं असतं, बापाने जशी शेती केली तसा पोरगा करतो, बापाने जशी तिपन धुतली असेल तसा पोरगा तिपन आणतो. हे जेम्स विल्सन करत होते तेव्हा ते पाहून आपणही तसंच करायला लागलो की ते चामड्याच्या पिशवीमध्ये आपण त्या ठिकाणी ते सर्व कागदपत्र घ्यायला लागलो आणि ब्रिटिश अर्थमंत्री आगामी वर्षाचे जमा खर्चाचे जे डॉक्युमेंट्स आहे, कागदपत्र आहेत, त्या चामड्याच्या पिशवीमध्ये घेऊन येत होते आणि पार्लमेंटमध्ये सादर करत होते. कालांतराने असं झालं की जे चामड्याच्या पिशवीमध्ये जे बजेटचे डॉक्युमेंट आणले जात होतं त्यालाच बजेट हा शब्द अंगवळणी पडला आणि म्हणून ते पिशवी घेऊन आले की आपण म्हणतो बजेट आलं, आता बजेट मांडल्या जाणार. तर बजेट हा शब्द तिथून आलाय. चामड्याच्या पिशवीलाच बजेट म्हटल्या जाते, म्हटल्याची प्रथा सुरू झाली पुढे. आता इथे वास्तविक पाहता हा जो बजेट शब्द आहे तर भारतीय राज्यघटनेमध्ये वाळके सरांनी उल्लेख केला त्याचा की घटनेच्या 112 कलमामध्ये याचा उल्लेख काय आहे, फायनान्शियल स्टेटमेंट आहे. बजेट शब्द कुठेच नाही आपल्या घटनेमध्ये. याला वार्षिक विवरणपत्र म्हणतात, फायनान्शियल स्टेटमेंट आहे ते. मात्र आपण त्याला बजेट म्हणण्याची प्रथा आहे इंग्रज पासून त्या ठिकाणी ती सुरू ठेवली. घटनेच्या 112 कलमाच्या अनुषंगाने सरकार जे असतं, विद्यमान सरकार, ते संसदेच्या पटलावर बजेट मांडतं अर्थमंत्री, आणि सेंट्रल मधलं जे बजेट आहे हे राष्ट्रपती मंजूर करतात 112 कलमाच्या अनुषंगाने, आणि राज्यपाल राज्यांचा बजेट मंजूर करतात कलम 202च्या अनुसार. आणि म्हणून साधारणतः राज्य घटनेमध्ये मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे कुठेही बजेट हा शब्द नाही आहे. आपण त्या चामड्याच्या पिशवीलाच बजेट म्हणायला लागलोय. त्याच्यामध्ये जे डॉक्युमेंट असतात त्याला फायनान्शियल स्टेटमेंट म्हणतात आणि हे फायनान्शियल स्टेटमेंटचाच उल्लेख राज्य घटनेमध्ये आहे. आणि म्हणून अशा प्रकारे हे बजेटचं उत्पत्ती झाली. त्यानंतर आपल्याला असं दिसेल की स्वतंत्र भारताचा पहिला अर्थसंकल्प म्हणजे 47ला आपण स्वतंत्र झालो, तर 47 नंतर पहिला जो अर्थसंकल्प मांडलाय 26 नोव्हेंबर 47ला, ते भारताचे पहिले अर्थमंत्री श्री R.K. Shanmukham Chetty यांनी तो मांडला होता. त्यानंतर ब्रिटिश काळापासून आपला अर्थसंकल्प आपण 5 वाजता 28 फेब्रुवारी किंवा फेब्रुवारीचा शेवटचा दिवस, कधी 29 असतं कधी 28 असतं, फेब्रुवारीच्या शेवटच्या दिवशी 5 वाजता बजेट मांडल्या जात होतं. मात्र 99 मध्ये अटल बिहारी वाजपेयीचं सरकार अस्तित्वात होतं आणि त्यांनी थोडासा बदल याच्यात केला की आपण हे बजेट फेब्रुवारीच्या शेवटच्या दिवशीच मांडू, मात्र 5 वाजताच्या ऐवजी 11 वाजता मांडू. का बरं असा बदल केला असेल त्यांनी?
5 वाजताची वेळ इंग्लंडमध्ये 10:30-11 वाजताची वेळ आहे, तिथे सकाळ होते. आपल्याकडे 5 वाजले, घरी घरी जायची वेळ आहे. कुठे कुठे सुटेबल होतं आपल्यासाठी? ते आपल्यासाठी सुटेबल होतं, रात्र होत होती बजेट ऐकता ऐकता. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीचं सरकार होतं 99 मध्ये अटल बिहारी वाजपेयीचं, त्यांनी निर्णय घेतला की आपण आपल्या वेळेनुसार बजेट सादर करू 11 वाजता. म्हणून 5 वाजताच्या ऐवजी 11 वाजता सुरू झालं 99 पासून. पुढे काय बदल झाले त्याच्यात? 17-18 पासून आपले जे विद्यमान प्रधानमंत्री आहेत मोदीजी, यांनी पुन्हा एक बदल केला की 28 फरवरी किंवा फरवरीच्या शेवटच्या दिवशी बजेट मांडण्यापेक्षा आपण 1 फेब्रुवारीला मांडू. का बदल केला असेल असं? याच्या पाठीमागे काय लॉजिक असू शकते? सरकारच्या मनात आलं म्हणजे काहीतरी बदल झाला असं असतं का? नाही. याचं कारण असं आहे की पुढचं आर्थिक वर्ष लागू होणार आहे 1 एप्रिल पासून, बरोबर आहे. आता बजेट जर फरवरीच्या शेवटी मांडलं तर एकच महिना मिळतो अनालिसिस करण्यासाठी आणि पुढचं इम्प्लिमेंटेशनसाठी. आपल्याला 1 तारखेपासून लागू करायचं, 1 एप्रिल पासून पुढच्या. म्हणून ते लागू करताना परफेक्ट अभ्यास झाला पाहिजे, परफेक्ट अनालिसिस झालं पाहिजे, कुठल्या स्कीम आपल्याला कशा राबवायच्या याच्यासाठी वेळ मिळाला पाहिजे. म्हणून आपण 28 फरवरीच्या ऐवजी 1 फरवरी ही तारीख निवडलेली आहे. म्हणजे आता फरवरी आणि मार्च 2 महिने मिळतात सरकारच्या अधिकाऱ्यांना योजना फ्रेम करण्यासाठी आणि 1 एप्रिल पासून ते चालू करायचे आहे. आलं लक्षामध्ये आपल्या? त्यासाठी हा 1 फेब्रुवारीला आपण मांडण्याची सुरुवात केली. आणि पुन्हा एक बदल मोदी साहेबांनी केला आहे की 1924 पासून आपण रेल्वेचं स्वतंत्र बजेट मांडत होतो आतापर्यंत 17-18 पर्यंत. 17-18 मध्ये स्वतंत्र रेल्वेचा अर्थसंकल्प न मांडता 17-18 पासून सरकारने युनियन बजेटचा एक भाग म्हणून रेल्वे अर्थसंकल्प मांडायला सुरुवात केली आहे. म्हणजे ते मर्ज केलंय युनियन बजेटमध्ये. आता स्वतंत्र रेल्वेचा अर्थसंकल्प सादर होत नाही. त्याला काही कारण सुद्धा आहे, का बरं असं केलं असेल सरकारने हे सुद्धा. तर मी शेतकरी चळवळीत काम करतो आणि देशभर आमची संघटना आहे, देशभर आमच्या मोठमोठे नेते आहेत. आम्ही अशी मागणी सुरू केली होती की ज्याप्रमाणे रेल्वेचा स्वतंत्र अर्थसंकल्प तुम्ही मांडता देशाचा, तर रेल्वेमध्ये तर अवलंबून असणारे लोक जास्तीत जास्त किती आहे? तर 25 लाख लोकांना नोकऱ्या आहे रेल्वेमध्ये. आणि एका कुटुंबात 5 लोक पकडले तर 1.25 कोटी लोक जास्तीत जास्त रेल्वेवर डिपेंड आहे. तर 1.25 कोटी लोकांसाठी तुम्ही स्वतंत्र बजेट मांडता आणि ज्या क्षेत्रावर 70 कोटी लोक डिपेंड आहे, 80 कोटी लोक डिपेंड आहेत, त्याला तुम्ही युनियन बजेटचा एक भाग बनवता. हे अन्यायकारक आहे. म्हणून कृषीसाठी सुद्धा स्वतंत्र अर्थसंकल्प मांडा अशी आमची मागणी होती.
आता मोदी सरकार फार हुशार आहे. त्यांनी म्हटलं की हे असं स्वतंत्र अर्थसंकल्प जर आपण कृषीसाठी दिला तर कृषीला वेगळ्या प्रोव्हिजन कराव्या लागतील. पुन्हा उद्या येऊन उद्योगवाले म्हणतील की आमच्यासाठी वेगळं बजेट मांडा. म्हणून आता हे आपण कायमचं संपवलं पाहिजे. म्हणून रेल्वेचं सुद्धा स्वतंत्र अर्थसंकल्प न मांडता युनियन बजेटचा एक भाग करून टाकला, मर्ज करून टाकलं त्याच्यामध्ये. आणि म्हणून 17-18 पासून आपल्याला माहित आहे की आपण आता स्वतंत्र रेल्वे अर्थसंकल्प मांडताना दिसत नाही. त्याच्यानंतर काय उद्देश आहे बरं अर्थसंकल्पाचे? हे ठळक ठळक उद्देश आहे. कशासाठी आपण अर्थसंकल्प, सरकार अर्थसंकल्प मांडते? तर पहिला उद्देश त्याचा आपल्याला दिसतो की देशामध्ये आर्थिक स्थिरता प्रस्थापित करणे. आर्थिक स्थिरता म्हणजे काय? तेजी मंदी निर्माण होता कामा नये. कारण तेजी आली तरी फटका आहे, मध्यम वर्गाचं गरीब वर्गाचं कंबरडं मोडल्या जाते आणि मंदी आली तर बेरोजगारी वाढते. आणि म्हणून तेजी मंदी दोन्ही घातकच आहे. त्यामुळे तेजी मंदी येणार नाही अशी काळजी बजेटमध्ये घ्या, जेणेकरून आर्थिक स्थिरता निर्माण करता येईल. दुसरं काय उद्देश आहे? आर्थिक विकास घडवून आणणे. बजेटमध्ये काय असतं? निरनिराळ्या प्रकारच्या स्कीम्स असतात, निरनिराळ्या प्रकारच्या निरनिराळ्या क्षेत्रासाठी योजना डिक्लेअर करतं सरकार. ते योजना विकासाच्या योजना आहेत. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना, प्रधानमंत्री आवास योजना, मनरेगा योजना. हे बघा तुम्ही योजनांची नावं, हे विकासाचे सारे योजना आहे. आणि म्हणून देशाचा आर्थिक विकास घडवून आणणे हा सुद्धा एक उद्देश त्याच्या पाठीमागे आहे. तिसरा आहे सार्वजनिक उपक्रमांद्वारे सामाजिक कल्याण साधणे. पब्लिक सेक्टरच्या माध्यमातून समाजाचं कल्याण साधता आलं पाहिजे. त्यामुळे जास्तीत जास्त पब्लिक सेक्टरमध्ये इन्व्हेस्टमेंट कशी करता येईल, सार्वजनिक क्षेत्राची गुंतवणूक कशी वाढवता येईल आणि अधिकाधिक लोकांचं कल्याण कसं करता येईल. तुम्ही बघा की अलीकडच्या काळामध्ये सरकारने महात्मा फुले आरोग्यदायी योजना आणली, बरोबर आहे. पंतप्रधान किसान सन्मान योजना आणली, बरोबर. या योजनांच्या माध्यमातून समाजाच्या एका वर्गाला बेनिफिट मिळतो. आरोग्याच्या योजना त्यांना लागू होतात, त्यांना ऑपरेशनचे खर्च येत नाही, त्यामुळे त्यांच्या कल्याणामध्ये इनडायरेक्टली वाढ होते. म्हणून देशाचा आर्थिक विकास घडवून आणण्यासोबत सामाजिक कल्याण घडवून आणणे हा सुद्धा बजेटचा एक उद्देश आहे. आर्थिक विषमता कमी करणे म्हणजे काय, की पुण्याला लुटायचं आणि साताऱ्याला दान करायची अशी पद्धत आहे आपल्याकडे. आणि म्हणून काय करायचं, आर्थिक विषमता जी निर्माण झाली की पगारदार वर्गाला खूप पैसा मिळतो, त्यामुळे त्यांचं उत्पन्न जास्त आहे आणि रोजमजुरी करणाऱ्यांचं उत्पन्न अत्यंत कमी आहे, खूप गॅप आहे. मग हे गॅप जर आपल्याला कमी करायची असेल आणि या वर्गालाही काही पैसा द्यायचा असेल तर मग इन्कम टॅक्सचे रेट वाढवा, तिकडून काढा, इकडे द्या.
आर्थिक विषमता समाजातली कमी कशी करता येईल, तर गोरगरिबांसाठी अधिकाधिक फॅसिलिटी, अधिकाधिक योजना आणि यांच्याकडून कंपनी कर असेल, इन्कम टॅक्स असेल किंवा निरनिराळ्या प्रकारचे टॅक्सेस असतील ते गोळा करायचे आणि गोरगरिबांच्या कल्याणाच्या योजना राबवायच्या, जेणेकरून आर्थिक विषमतेची दरी कमी होईल. त्याच्यानंतर देशातील संसाधनांचे सुयोग्य वाटप करणे. प्लॅनिंग करावं लागतं ना, बजेटमध्ये ज्या स्कीम्स तुम्ही दिलेल्या आहेत त्या इम्प्लिमेंट करायच्या आहेत, तर हे जे संसाधन आहे तुमच्याकडे, जंगल आहे, जमीन आहे, पाणी आहे, रस्ते आहे, हे सारे जे संसाधन आहे याचा सुयोग्य कसा आपल्याला वापर करता येईल हाही एक उद्देश बजेटच्या अनुषंगाने आपल्याला दिसतो. त्यानंतर अर्थसंकल्प तयार कसा होतो? बोर होत नाही तुम्हाला? बोर होत आहे का? हे तुम्हाला समजण्यासाठी आवश्यक आहे. या गोष्टी कसा बजेट तयार होतं हे आपल्याला माहीत असलं पाहिजे. तर सध्या प्लॅनिंग कमिशन गेलं, त्याच्या जागी नीती आयोग आलेला आहे. हा नीती आयोग आणि इतर काही संबंधित मंत्रालयाच्या साहाय्याने वित्त मंत्रालय अर्थसंकल्प तयार करते. वित्त मंत्रालयामध्ये साधारणतः आर्थिक व्यवहार विभागाचा एक अर्थसंकल्प विभाग आहे. हा अर्थसंकल्प विभाग म्हणजे बजेट डिपार्टमेंट याची नोडल संस्था म्हणून काम करते आणि त्या माध्यमातून बजेट तयार होतं वेगवेगळ्या मंत्रालयाच्या साहाय्याने किंवा मदतीने. त्याचे टप्पे कसे बघा, हे कसं बजेट तयार होतं, कसे कसे टप्पे त्याचे. तर सुरुवातीला काय होतं की वित्त मंत्रालय काय करतं, सर्वप्रथम सर्व विभाग, सर्व राज्ये, केंद्रशासित प्रदेश, स्वतंत्र संस्था यांना पुढील वर्षासाठी आपापल्या उत्पन्न खर्चाचा अंदाज मागवतात की तुम्हाला उत्पन्न किती मिळणार, तुम्हाला खर्च किती येणार याचा आम्हाला अंदाज द्या. मग काय होतंय, वित्त मंत्रालयाच्या सूचनेप्रमाणे विविध विभाग आणि मंत्रालय आपापल्या उत्पन्न खर्चाचा अंदाज देतात आणि सोबतच मागील वर्षाचेही उत्पन्न खर्च आकडेवारीनिशी देतात. मागचाही आधार पाहिजे ना, पुढे आपल्याला हे करायचे तर मागचं तुमचं किती होतं, मग तुम्ही नवीन किती मागताय खर्चासाठी, याच्यासाठी मागच्या वर्षाचंही पाहिजे आणि पुढच्या वर्षाचं पाहिजे. विविध विभागांनी आणि राज्यांनी विनंत्या सादर केल्यानंतर वरिष्ठ सरकारी अधिकाऱ्यांकडून त्याचं काळजीपूर्वक पुनरावलोकन होतं. ज्यांनी ज्यांनी हे पाठवलंय सर्व मंत्र्यांनी, विभागांनी.